नाद करती काय यायलाच लागतंय.
मध्ये काय भावना सुरू आहेत आता तुमच्या?
हम्म. नाही, बोलतो नाही.
जुन्यात.
बर, अं, त्या नावानं गाडी पडली, आम्हाला काय वाटलं तिरंगा हॉटेलच्या मालकांची कुठली गाडी आली का काय? पाहिली का?
हो, पाहिली.
कुठे बघितली?
तिरंगा हॉटेलवर.
ती का पण लकी शेटचा नाद करते का असं म्हणावं लागेल.
म्हणजे बैलाचे सगळं जे आहे ते वडील करतात. हम्म. मी फक्त एक आलोय.
बर, म्हणजे संपूर्ण श्रेय आजच्या मैदानाचं, आजच्या विजयाच्या गुलाचं हे वडिलांना जाईल तुमच्या.
वडील. होय होय.
बर, अं, आज एक वेगळी चर्चा झाली तुमची. सकाळी ज्यावेळेस आलेला त्यावेळेस काही जण देवा ड्रायव्हर म्हटले हसत होती.
होय.
मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो अं, जुना एकसष्ट फाटा देशमुख पट्टा माळशिरसच्या आदतच्या मैदानामध्ये आणि या जोडीनं प्रेक्षकांची मनं जिंकली सर्वांनी आणि अं, दोघं एकसारखीच अं, बारकी वासर आहेत आणि एक जबरदस्त अशी पाहिली आणि या जोडीचं चिठ्ठीचं नाव होतं नाद करती काय यायलाच लागतंय. हे नाव ऐकलं की तिरंगाचं तिरंगा हॉटेलचं नाव समोर येतं. तर चला तर मग कशा पद्धतीनं जोडी पाहिली हे जाणून घेऊ आणि कुठली बैल आहेत. अं, देवा ड्रायव्हर आहेत, आपल्याला माहिती आहे, प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत माळशिरस भागातले. अं, नमस्कार.
नमस्कार.
काय कुठून सुचलं, काय कुठं एक युनिक नाव केलेलं आज वेगळं?
तिने एक नाव केलं म्हणजे त्यांचं कॉन्टॅक्ट आपलं केल्यावर आपण म्हणलो होतं यावं लागतंय.
बर.
ते आले.
हा.
आले की आपण नाव दिलं.
बर, अं, एक अं, नाव काय नंदीचं?
लकी.
लकी. गाव कोणतं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. बर, कसा आनंद आहे आज फायनलला पात्र ठरलाय तुमचा नंदी?
आनंद म्हणजे तुम्हाला सांगू का, आपल्याला हिंद केसरीचा मान भेटला नव्हता आज.
बर.
आज चार पाच वर्ष झाले मी गाडी आणतोय.
बर.
आज भेटला.
बरीचशी नंदी तुमच्या हाताखालून गेले, तर यात काय वैशिष्ट्य जाणवते?
बैल शांत आहे देव, खाली बिली शांत आहे.
हम्म हम्म.
पुढं सुट्टी बिटीला लय खट्ट आहे.
बर.
इकडे तिकडे बांधणार ना, कडे इकडे कडे पब्लिक असू नसू एकदम दुरीत.
बर, अं, एक प्रकारे बैलांनी सुद्धा प्रसिद्ध केलं, पण काहीतरी युनिक वेगळं करावं लागतं बैलगाडी क्षेत्रामध्ये, त्याशिवाय काय व्हायरल होत नाही. अं, त्या स- संदर्भात काय सांगाल? चर्चा वगैरे झालेली का तुमची काय अं, की याच नावाने गाडी पळवायची?
चर्चा बिरचा काय नव्हती.
काहीच नव्हती.
नाही नाही.
हा.
असंच आपलं ब- हे आले म्हणून ती नाव आपण सुचवलं.
बर, अं, त्या नावानं गाडी पडली, आम्हाला काय वाटलं तिरंगा हॉटेलच्या मालकांची कुठली गाडी आली का काय असं वाटलं.
हा.
अं, कारण अं, तुमच्या भागामध्ये बरच प्रसिद्ध हॉटेल आहे म्हणावं लागेल ते.
हो.
अं, एक अं, आजचं मैदान कशा रीतीने सुरू आहे सकाळपासून? अं, आदतचं मैदान आहे, बरीचशी स्पर्धा होती आज आणि या साडेआठशे गाड्यांमध्ये फायनलचा गुलाल घेणं सोपं नव्हे, त्याबद्दल काय सांगेल?
सोपं नाही.
कारण स्वतः ड्रायव्हर आहात तुम्ही.
गाडी आता काय झालंय, भरपूर गाड्या आज बी चांगल्या गाड्या आहेत. काल पण होत्या, आज पण गाड्या चांगल्या आहेत.
बर.
संजू बाबा म्हणलं आपली गाडी कुठल्याही जरी इकडे आली तरी पळते, काय अडचण येणार ना आपल्याला.
बर.
गट काढल्यावर सांगितलं तरी राहील गाडी असं.
बर.
हा.
अं, वासराचे मालक आहेत. दादा नमस्कार. हातात धरा. काय आनंद काय आजचा?
आनंद लई.
हा.
दोन वर्षाच्या नंतर आता आलो मी.
हा.
जुना परंपरा आपला जोडीदार होता, त्याच्यामुळं त्यासाठी यावं लागलं आम्हाला.
बर. चिठ्ठीचं नाव लकी ठरलं म्हणावं लागेल.
हा, चिकी चिठी लावून नक्की ठरलं बरोबर.
हा, देवा ड्रायव्हरची आयडिया. हा,
आयडिया पूर्ण.
कशी गाडी कशी चालवली काय? आणि
गाडी ते लई त्याचं गाडीचा विषय नाही, त्याच्याकडे पूर्ण बैल ते ताब्यात राहत आपलं तिथं आलं म्हणजे.
सेमीला बरीचशी अटीतटीची लढत होती, कारण अं, शेजारची पण गाडी जबरदस्त पळत होती.
हा, लढत. हा, जबरदस्त होती.
लढत कशी होती सेमीची?
लढत नाही झाली.
नाही, खाली पण बैल ठसका जरा.
बर, म्हणजे सेमीला अं, खालच्या साईडला बैल ठेचकून त्या स्पीडनं त्यानं अं, निकाल रेषेची इथं गती घेतली.
सेम खाली.
देवा ड्रायव्हर तुम्हाला विचारतो, अं, बरीचशी वासरं तुम्ही घडवलेत, अं, दोन्हीही बैल सेम उंचीचे आहेत आणि अं, बऱ्यापैकी मला वाटतं वय अं, सारखंच असेल.
नाही नाही, तो आदत आहे.
अं, आदत आहे. बर,
हा, दोन दाते.
तो दोन दात.
दोन दाते दुसरं आहे. अं, तरी पण अं, कुठेतरी अं, अं, म्हणजे अं, एकसारख्या बांधीची बैल पळली तर कुठेतरी अं, बैलाला पायाला पण अडचण येत नाही का?
खालीवर होत नाही ना, स- समान राहते ना.
हा, स्पीड मध्ये काय फरक जाण फरक पडतो शंभर टक्के.
स्पीड मध्ये फरक होतो ना. खालीवर झाल्यावर स्पीड कमी लागते आणि एक खांद्याला खांदा आज गाडी होती.
बर. बर.
मग अशी गाडी जसं हे करेल तसं गाडीला गती लागत होती.
बर.
ह्याला जे बैल चापल त्याला जो तेवढाच बैल गतीने पळायचा.
बर. अं, ती अं, या नावाची रील पाहिली का?
हो, पाहिली.
कुठे बघितली?
तिरंगा हॉटेलवर.
इंस्टाग्रामला वगैरे बघितले.
हा, इंस्टाग्राम.
बर. अं, आज अं, हॉटेलचे मालक जर बघत असतील तर त्यांना काय सांगेल?
हा, त्यासनी काय आता आनंद होणार.
हा,
त्यांच्या हॉटेलचं कुठं जर नाव होते असं त्यासनी आनंद होणार.
त्यांचा डायलॉग आज अं, एक प्रसिद्ध झाला आणि अं, विशेष म्हणजे अं, त्या बैलाने हिंद केसरी अं, मैदानाचा गुलाल घेतला, आदतच्या मैदानाचा.
हो, गुलाल आदतच्या मध्ये.
बर. माळशिरसचा भाग अं, तुमचा आहे, अं, आनंद आहे का? कारण स्वतः तुम्ही या भागातले आहात.
मी माळशिरसच आहे.
हा, तेच की या भागात भागातला ड्रायव्हर म्हणून काय आनंद आहे आज गुलाल घेतलाय?
भागातलं म्हणजे आता आपण एवढा लांबून बैल बोलवली, यात राहिलं त्याचा ना आपला गुलाल राहिला त्याचा जाऊन आनंद मला.
बर. बर बर बर. कोणत्या खांदी पळतं वासरू?
शिवासू दोन्ही खांदी, ती बी ती बी दोन्ही खांदी, ही बी दोन्ही खांदी, त्यांचं काय नाही.
दोन्ही दोन्ही खांदी पळतं. बर. परत एकदा गावाचं नाव सांगा आणि वासराचं नाव सांगा.
Lucky don.
Lucky don. आणि गाव कोणतं?
लकी डॉन बेलखेडा,
बेलकिला, अं, तालुका जिल्हा बर.
तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचं वासरू आहे मित्रांनो. अं, देवा ड्रायव्हर शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच अं, वासरू नाव करणार शंभर टक्के. आणि पुन्हा एकदा याच नावावर दिसेल का चिठ्ठी आम्हाला?
हो,
कारण कारण अं, या नावांना आता हे वासरू ओळखलं जाणार आहे एवढं मात्र फिक्स आहे.
नाही दिसेल. आता नियोजन आपलंच राहिलं, आता हे आपले सहकार्य राहते शेवटी.
हा हा,
मग आता कसं आहे, तुम्हाला तर माहिती आहे.
असं म्हणायला लागेल आता नाद करती का यायलाच लागतंय असं नाही, नाद करती का पण लकी शेटचा नाद करती का असं म्हणावं लागेल. चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, लकी सोबत सुंदररित्या वासरू पाहिलं म्हणजे माऊली. अं, माऊली संदर्भात जरा माहिती जाणून घेऊयात. अं, सर नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
गोरख काळे सर.
बर. काय आनंद आहे आजचा? एक अं, संपूर्ण टीम आली, तुम्ही इतक्या लांबून आलात आणि अं, एक अं, नामांकित मैदानामध्ये आज फायनलचा गुलाल घेतलाय तुमच्या जोडीने.
होय होय होय.
काय आनंद आहे आजचा?
बस आजचा आनंद म्हणजे असं बोलण्यातून व्यक्त नाही करू शकत, पण अप्रतिम.
बर. चेहऱ्यावरचे भाव सर्व काय सांगून जात आहेत की अं, अं, मनामध्ये काय भावना सुरू आहेत आता तुमच्या?
हम्म. नाही, बोलता नाही येत.
मित्रांनो, भावूक झालेत. आणि अं, सर, किती दिवसाची इच्छा होती ही अं, हिंद केसरी मैदान?
नाही, म्हणजे आमचा जो खेळ आहे तो घोड्या बैलाचा होता, पण यात पहिलीच इच्छा आणि पहिल्यांदाच आलो आणि पूर्ण झाली.
बर. तिकडं बावट घायला आलंय, दोन गा गाड्या फायनलला ठेवल्यात, तरी पण जिद्दीनं त्याच जिद्दीनं गाड्या आणतायत. काय सांगाल देवा ड्रायव्हर बद्दल?
होय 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 होय, खूप खूप म्हणजे अप्रतिम गाडी हाकलली, म्हणजे पहिल्या वेळेस सुद्धा आणि दुसऱ्यांदा सुद्धा अगदी टोकाला निकाल घेतला, म्हणजे एकदम सुपर ड्रायव्हर.
बर. अं, डोळ्यातले अश्रू सर्व काय सांगून जातात की किती परिश्रम घेतले या गुलाला पाठीमागे.
होय होय.
काय परिश्रम घेतले दादा?
म्हणजे परिश्रम माझ्यापेक्षा वडिलांचे जास्त आहेत.
बर.
हम्म. म्हणजे बैलाचे सगळं जे आहे ते वडील करतात. हम्म. मी फक्त एक आलोय.
बर. म्हणजे संपूर्ण श्रेय आजच्या मैदानाचं, आजच्या विजयाच्या गुलाचं हे वडिलांना जाईल तुमच्या.
वडिलांना. होय होय.
बर. अं, आज एक वेगळी चर्चा झाली तुमची. सकाळी ज्यावेळेस आलेला त्यावेळेस काही जण देवा ड्रायव्हर म्हटले हसत होती.
होय.
अं, ज्या नावानं तुम्ही गाडी पळवली म्हणजे नाद करती काय यायलाच लागते, ही संकल्पना कशी सुचली?
हॉटेल तिरंगाने त्यांचा जो डायलॉग आहे तो डायलॉग देवाभाऊंनी सांगितला आणि त्याच नावावर नात करते काय यायलाच लागेल म्हणून ती गाडी पळवली.
बर. बर. लय लकी ठरलं नाव तुम्हाला.
होय, लकी ठरला.
शंभर.
आणि माऊलीच्या जोडीचा जो बैल आहे तो पण लकी आहे.
हा.
आणि ज्या दिवसापासून हे दोघं म्हणजे वासरू आणि माऊली लकी पळतोय आणि त्या नावानेच आमची गाडी कधीच पराजित झाली नाही, कायम गुलालात राहील.
बर. आता तुम्हाला फायनलला जायचं, जास्त वेळ नाही घेत. पुन्हा एकदा सर्वांनी तो डायलॉग होऊन जाऊ दे. चला,
नाद करती काय यायलाच लागतंय.
धन्यवाद.